नमस्कार मित्रांनो, big boss marathi पाच या सीझनला सुरू होऊन फक्त थोडेच दिवस झाले आहेत. यंदाच्या सीझनमध्ये अभिनेता रितेश देशमुख हा होस्टिंग करताना दिसतोय. मात्र त्यांची होस्टिंग करण्याची पद्धत ही अनेक प्रेक्षकांना आवडली नाही आणि त्यामुळेच अनेकांनी महेश मांजरेकर यांना या शोमध्ये परत आणण्याची मागणी केली आहे. काहींनी तर चक्क कमेंटसुद्धा केलंय की रितेश देशमुख आम्ही भाषण ऐकायला आलो नाही, लातो के भूत आहेत, नाही जमत रितेशला, महेश मांजरेकर पाहिजेत. शेवटी रितेशच बोलणार की तुमचे मुद्दे बरोबर होते, please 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 Mahesh Manjrekar सरांनाच बोलवा, याच्यामुळे आम्हाला हा शो बघायला वाटत नाही, यांना काही फरक पडणार नाही, तुम्ही खूपच सॉफ्ट बोलत आहात. आज मांजरेकर सरांची खूपच आठवण झाली आहे, त्यांनीच यांना जागेवर आणलं असतं. रितेश हे होस्ट म्हणून खूपच फेलियर आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस सीझन पाचमधील रितेश देशमुख यांची होस्टिंग आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा.